शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्हाला दिसतोय हा आहे राशी स्विफ्ट या व्हरायटीचा. स्विफ्ट या व्हरायटीची लागवड केलेली आहे. साधारण 4.5 बाय 1 ते 1.5 फुटाचं अंतर आपण इथं ठेवलेलं आहे. हा जो प्लॉट आहे हा प्युअर मुरमा टाईप जमिनीचा आहे, म्हणजे एकदम हलक्या जमिनीचा प्लॉट आहे. परंतु तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता की वाढ जी आहे कशा पद्धतीने झाली. साधारण 75 ते 80 दिवसांचा हा प्लॉट आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता की प्लॉटची वाढ कशा पद्धतीने झाली आहे. इकडं गळफांद्या जर पाहिल्या तर गळफांद्यासुद्धा चांगल्या प्रमाणात डेव्हलप झालेल्या आहेत. 1, 2, 3, 4, 4, 5, काही ठिकाणी 6 पण फुटवे म्हणजे फळफांद्या, म्हणजे गळफांदीच्या ज्या फळफांद्या आहेत त्या लागलेल्या आहेत. आता इथं काय करायचं आहे तर आपल्याला ज्या फांद्यांना साधारणतः 4 ते 5 सब ब्रांचेस लागलेले आहेत त्यांचे शेंडे आपल्याला इथं खोडायचे आहेत. तर आता हे जे शेंडे आहेत तर हे आपण साधारणतः 80 ते 85 दिवसांच्या प्लॉटचा हा कालावधी आहे. तर इथं आपण थोड्या फार प्रमाणात ज्या फांद्या जास्त वाढलेल्या आहेत त्या कट करून घेतोय. त्यानंतर इथं शेंड्याचा जर विचार केला तर शेंड्यांच्या ज्या फळफांद्या आहेत तर किती लागलेल्या आहेत ते आपण मोजणार आहोत एकदा. त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, म्हणजे साधारण 14 फांद्या आता तयार आहेत. अजून 2-3 फांद्यांची आपण वाट पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर यांचे सुद्धा शेंडे खोडून घेणार आहोत. आता हे शेंडे का खुडले पाहिजेत आणि जे गळफांदे आहेत यांचे शेंडे का खुडले पाहिजेत, तर यांचं एक प्रॅक्टिकल उदाहरण मी तुम्हाला इथं दाखवतो. मागच्या वर्षी पण आपण याच्यामध्ये बरेचसे बदल केले होते. तर त्यापैकी गळफांद्यांचा शेंडा खुडणे आणि फळफांद्यांचा देखील शेंडा खुडणे हे दोन पर्याय असे आहेत की जे आपल्याला कमीत कमी 30-40 बोंड जास्त देतात. म्हणजे रेग्युलर उत्पादनापेक्षा 30% जास्त उत्पादन अजून आपण याच्यामधून वाढवू शकतो. कसं, तर आता इथं जर तुम्ही पाहिलं तर साधारणतः 4 फांद्या आपल्याकडे इथं लागलेल्या आहेत. काही ठिकाणी 5-5 पण आहेत, 6-6 पण आहेत. आता सरासरी आपण 5च पकडूयात. 5 फांद्यांमध्ये आपल्याला साधारण एका फांदीला 4 जरी बोंड लागले तरी 20 बोंड फक्त एका गळफांदीला तयार होतात आणि अशा 2 गळफांद्या आपल्याला प्रत्येक झाडाला साधारण पाहायला मिळत आहेत. तर किती जरी नाही म्हटलं तर साधारणतः एक 20 ते 30 बोंड आपल्याला एका झाडाला तिथं जास्त प्रमाणात मिळतात. जर साधारण आपल्याला एक 100चं जर ॲक्युरसी आपल्या एका झाडाची असेल आणि त्यातले 30 बोंड जर आपल्याला फक्त 2 गळफांद्यांमध्ये जर लागत असतील किंवा 20 जरी लागत असेल तरी 20 ते 30% उत्पादन आपलं फक्त गळफांद्यांमुळे वाढतंय. फक्त याच्यामध्ये आपला जो कालावधी आहे हा कालावधी हा आपल्याला समजून घेतला पाहिजे की कोणत्या कालावधीमध्ये आपल्याला हे कट करायचे.
आता वाकवण्यासाठी किंवा आणखी जास्त उत्पादन घेण्यासाठी तुमचं क्षेत्र तेवढं आहे का, तुम्ही खत व्यवस्थापन तेवढं केलंय का, हे पण गरजेचं आहे, हे पाहणं पण गरजेचं आहे. नाहीतर मग काय होईल, तुम्ही जास्त बोंड काढण्याच्या नादात जी काही ऑलरेडी पाते लागलेली आहेत तर ती पाते गळून जाणार, बोंड गळून जाणार, ह्या समस्या सुद्धा जाणवतात. का तर न्यूट्रिशन तेवढं मिळत नाही. तुम्हाला जर जास्त बोंड वाढवायचे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला न्यूट्रिशन पण तेवढं देणं जास्त गरजेचं आहे. आता इथं आपण गरजेनुसार म्हणजे जेवढं आपण खत देतोय त्या प्रमाणात आपल्याला साधारण प्रत्येक झाडापासून किमान 90-100 बोंड पक्के हे आपल्याला मिळणं काही कठीण नाही आणि तेवढे आपल्याला घेता येतात. एकंदरीत सगळीकडे जर तुम्ही वाढ पाहिली तर सगळीकडे तीच परिस्थिती. आता इथं सुद्धा ही जी गळफांदी आहे, या गळफांदीला साधारण 1 2 3 4 5 6 आणि इथे एक 7, या 7 फांद्या तयार आहेत आणि इथं आपण लगेच शेंडा खुडून घेतलाय. यामुळं काय होणार आहे की जे काही बाजूची जी गळफांदी आहे, या गळफांदीचे जे काही सब ब्रांचेस आहेत तर त्या सब ब्रांचेसला बोंड जास्त लागतात. आता इथून पुढचा जो कालावधी अजून साधारणतः जवळजवळ 1.5 ते 2 महिने कालावधी शिल्लक आहे. या 2 महिन्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये गळफांद्यालाच बरीचशी बोंड लागतात आणि म्हणून आपल्याला साधारण कमीत कमी 90 दिवसाच्या आसपास आपल्याला गळफांदीचे शेंडे छाटून घ्यायचे. पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये आपल्याला फळफांदीचे शेंडे छाटून घ्यायचे. हे दोन कामं तुम्ही जर केले तर तुम्हाला उत्पादनामध्ये कमीत कमी 30% वाढून मिळणार आहे. म्हणजे जर 10 क्विंटल उत्पादन तुमचं रेग्युलरमध्ये असेल तर ते 13 क्विंटल अगदी आरामात होऊ शकतं. जर तुमचं 15 क्विंटल उत्पादन तुमचं रेग्युलरमध्ये निघत असेल तर त्याच्यामध्ये आणखी 5 क्विंटल त्याच्यामध्ये वाढवा, म्हणजे 20 क्विंटलपर्यंत उत्पादन अगदी आरामात जाऊ शकतं. याचा जो डेमो आहे आपण मागच्या वर्षी घेतला आणि या वर्षी आपण वेगवेगळ्या प्लॉटवर प्रत्येक शेतकऱ्यांना हे सांगायचं काम करतोय, जेणेकरून उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.